जगातला असा एकही प्रश्न नाही की ज्याचं उत्तर भगवत गीतेत सापडणार नाही. गीतेचं हे महत्त्व कोणीही नाकारू शकत नाही. त्यात आपली राशी म्हणजे आपला स्वभाव, आपली वृत्ती असते. त्यानुसार भगवत गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला काय सांगतं, राशीनुसार गीता आपल्याला काय मार्गदर्शन करते हे आपण समजून घेत आहोत. आज आपण मकर राशीचा अभ्यास करणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण व नाविन्यपूर्ण अशा विषयावरील मालिका चालवत आहोत. तो विषय म्हणजे आपली राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान, मार्गदर्शन याचा संबंध होय. मनुष्य जीवन आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही आणि आपण समजतो तेवढं ते वाईट देखील नाही. अडचणी आल्या, संघर्ष करावा लागला की आपण जीवनाला वाईट समजतो, मात्र तो जीवनाचा अविभाज्य असा घटक आहे. संघर्षाशिवाय मनुष्य जीवन पूर्ण होऊ शकत नाही. अर्थात प्रत्येकासाठी संघर्षाची व्याख्या वेगवेगळी असते, कारण मनुष्याचं जीवन वेगळं आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार केला असता मनुष्याचा स्वभाव हा राशीनुसार ठरत असतो. मनुष्य आपल्या मूळ स्वभावानुसार संघर्षाचा सामना करत असतो, त्यातून मार्ग काढतो. त्यातही गरजेचं नाही की तो प्रत्येक ठिकाणी यशस्वी होईल. कधीकधी त्याला अपयशाचा सामना करावा लागतो, मग त्यातूनही तो पुन्हा उभा राहतो आणि पुन्हा संघर्ष करायला लागतो. तोच यशस्वीपणे जगू शकतो, किंबहुना तोच खऱ्या अर्थाने जगण्याचा आनंद घेऊ शकतो. अनेकांचा विश्वास बसत नाही की यशस्वी जीवनाचं खरं रहस्य हे छोट्या छोट्या गोष्टीत दडलेलं असतं. आपण जर स्वतःमध्ये काही छोटे छोटे बदल केले तर आपल्या जीवनात खूप मोठा बदल घडून येऊ शकतो. भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान आपल्याला तेच सांगतं. या जगात एकही प्रश्न असा नाही, अशी एकही समस्या नाही की जिचं समाधान आपल्याला भगवद्गीतेत सापडणार नाही. आयुष्याचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर गीतेमध्ये आहे. ज्ञानाच्या त्या महासागरातून आपण घेऊ तितकं कमी आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर गीता आपल्यासाठी दीपस्तंभासारखी उभी आहे. फक्त ज्ञानाचा तो प्रकाश बघण्याची दृष्टी आपल्याकडे असायला हवी, ती श्रद्धा असायला हवी. प्रत्येक मनुष्याचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. काही वेळेला तर अगदी एकमेकांच्या विरुद्ध स्वभावाचे देखील लोक आपल्याला बघायला मिळतात. त्यानुसार प्रत्येक राशीचे काही गुण, काही दोष असतात. तर अशा प्रत्येक गुणदोषासाठी भगवद्गीतेमध्ये सुंदर असं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. ते मार्गदर्शन भगवद्गीतेतील ते तत्त्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे.
माझ्या या प्रयत्नातून जर कुणाला जगण्याची योग्य दिशा सापडली, कुणाला प्रेरणा मिळाली, कुणाला आपल्या प्रश्नाची उत्तरं मिळाली, जीवनातील समस्यांचं समाधान मिळालं तर ते मी माझं भाग्य समजेल. हाच उद्देश घेऊन आम्ही ही मालिका सुरू केली आहे. आमचा प्रयत्न जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण मकर राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान यांचा संबंध समजून घेणार आहोत. पर्वतारोहण करणारा बकरा हा मकर राशीचं प्रतीक आहे, जो हळूहळू पण सतत वर चढत जाणारा आहे. ही शनिदेवांची रास आहे. परिश्रमी लोकांची रास म्हणून मकर राशीची विशेष ओळख आहे. शनिदेवांविषयी आपल्याला सर्वांनाच माहिती असेल. ते परिश्रम, शिस्त यांचे कारक म्हणून ओळखले जातात. मकर राशीचा प्रवास हा सतत कष्टातून, परिश्रमातून यशाकडे जाणारा असतो. परिश्रमातून शिखराकडे जाणारा असतो. हे लोक प्रचंड परिश्रमी असतात, शिस्तप्रिय असतात, व्यवहारी देखील असतात. संयमांना खूप चांगल्या प्रकारे कळतो. मकर राशीच्या जातकांचं आयुष्य म्हणजे पर्वतारोहणासारखं अत्यंत कठीण. एक पाऊल पुढे तर दुसरं याप्रमाणे ते असतं. ते मोठं स्वप्न बघत नाही, मात्र एकदा जे ठरवलं ते पूर्ण केल्याशिवाय देखील राहत नाही. असं असूनसुद्धा इतर राशीप्रमाणे मकर राशीला देखील काही आव्हानांचा सामना करावा लागतो. त्यापैकी महत्त्वाचं आव्हान म्हणजे ते कधीकधी प्रचंड गंभीर होतात. मुख्य बाब म्हणजे त्यांना भावना व्यक्त करणं जमत नाही. फक्त जबाबदारी माझी असा त्यांचा दृष्टिकोन असतो. शनिदेव आपल्याला शिकवतात, कर्म करा पण भीती किंवा तणावाने नव्हे तर आनंदाने, विश्वासाने करा. भगवद्गीता सांगते, हे धनंजया, योगी राहून कर्म कर, यशासह अपयशात देखील समान राहा, त्यालाच खऱ्या अर्थाने योग असं म्हणतात. गीतेतील हे तत्त्वज्ञान म्हणजे मकर राशीचं गुपित आहे असं आपण म्हणू शकतो, कारण मकर रास ही यश अपयश हे दोन्ही सहन करू शकते जोपर्यंत ती स्थिर असते आणि प्रयत्न करीत राहते तोपर्यंत तिच्यावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. महाभारतातील पितामह भीष्मांची कथा आपल्या सर्वांना माहिती असेल. त्यांची आयुष्यभर आपली कर्तव्य पूर्ण केली, शिस्तीचं पालन केलं. त्यांनी मोठी शपथ देखील घेतली होती की मी कधीही राजा म्हणून सिंहासनावर न बसता राज्याचं रक्षण करेल. त्यानुसार ते आयुष्यभर वागले. त्यानुसार शिस्त आणि परिश्रम हे मकर राशीचे सर्वात मोठे बळ आहे. परंतु त्याबरोबर कठोर नियमांमध्ये अडकू नका. हृदयाला, स्वतःच्या मनाला थोडंसं स्थान द्या. मकर रास यश नक्कीच मिळवते. त्यांचं यश पर्वतासारखं उंच असतं. यशाच्या त्या पर्वतावर पोहोचण्यासाठी संयम असतो, सातत्य असतं. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा, अर्थात यश अपयश समान मानून पुढे चला. मकर राशीचे हे ध्येय असतं की आपण कर्मयोगी व्हावं. त्यानुसार ते आयुष्यभर वागतात. सदैव आपल्या कर्माला प्राधान्य देतात. संयम आणि परिश्रम म्हणजे यशाचं शिखर प्राप्त करणं हे ते जगाला दाखवून देतात. भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायात पस्तीसवा श्लोक आहे, श्रेयांस स्वधर्मो विगुण, अर्थात दोषयुक्त असला तरी स्वतःचा धर्म पाळणं हे उत्तम आहे. यावरून मकर राशीसाठी भगवद्गीता असं मार्गदर्शन करते की स्वतःचा धर्म पाळणं म्हणजे कठोर परिश्रम करणं आणि स्वतःच्या मार्गावर ठाम राहणं होय. त्यानुसार जर मकर राशीचे जातक आयुष्यामध्ये वागले तर त्यांचं जीवन समृद्ध संपन्न होऊ शकतं. एकदा माझ्याकडे मकर राशीचा एक तरुण आला. अत्यंत परिश्रम, शिस्तबद्ध, महत्त्वाकांक्षी होता. दररोज पहाटे उठून तो कामाला लागायचा. त्याचं एकच स्वप्न होतं की करिअरमध्ये काहीतरी मोठं प्राप्त करायचं. पण त्यात एक आव्हान होतं की तो सतत तणावात राहायचा. ठरवलेल्या ध्येयाचा तणाव त्याच्यावर राहायचा. त्यामुळे तो रोज विचार करायचा की मी एवढे परिश्रम करतोय तरी यश का मिळत नाही. तो अस्वस्थ व्हायचा, आनंद विसरायचा. परिश्रमातील आनंद विसरून तो केवळ परिश्रम करीत होता, ज्यामुळे हळूहळू त्याला खूप थकवा जाणवायला लागला. मला यश मिळणारच नाही का, हा प्रश्न घेऊन तो माझ्याकडे आला होता. मी त्याची सर्व स्थिती आधी समजून घेतली. त्यानंतर त्याला सांगितलं की डेस्टिनेशन नव्हे तर प्रवास महत्त्वाचा असतो. आपण ज्या स्थानावर पोहोचणार आहोत किंवा ज्या स्थानावर आपल्याला पोहोचायचं आहे ते महत्त्वाचं आहेच, मात्र त्यासाठी आपण जो प्रवास करणार आहोत तो देखील महत्त्वाचा आहे. कारण भगवद्गीतेत सांगितलं आहे, यशाचं शिखर गाठणं नव्हे तर त्या मार्गातील शांतता, स्थिरता, आनंद अधिक महत्त्वाचे आहेत. हे तो समजला. त्याची चूक कुठे होत आहे त्याच्या लक्षात आलं आणि त्यानुसार वागण्याचा त्याने निर्धार केला. त्यानंतरही त्याने परिश्रम कायम ठेवले, पण मनाला संतुलित केलं. अधूनमधून स्वतःच्या आनंदासाठी वेळ देऊ लागला. स्वतःच्या हॉबीकडे देखील त्याने काही प्रमाणात लक्ष दिलं. हळूहळू तो अत्यंत कर्तव्यदक्ष म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याला यशही मिळालं. त्यासाठी त्याने प्रचंड धडपड केली आणि मनातून स्थिर देखील राहिला. मकर राशीसाठी भगवद्गीतेत हेच तत्त्वज्ञान दिलेलं आहे. जीवनात परिश्रम आणि शिस्त महत्त्वाची आहे, मात्र मनातील शांतता देखील तेवढीच महत्त्वाची आहे. ही बाब मकर राशीच्या सर्व जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. थोडक्यात गुणदोष हे असतात.
फक्त आपल्याला त्याची खरी ओळख नसते. एक वेळ मनुष्य स्वतःमधील गुण सांगेल, पण दोष त्याला स्वतःलाच पूर्णपणे माहीत नसतात. सर्वप्रथम त्यांची ओळख करणं महत्त्वाचं ठरतं. स्वतःमधील गुणदोष ओळखल्यानंतर गुणांच्या वाढीसाठी, दोष कमी करण्यासाठी प्रयत्न करणं म्हणजे यशस्वी जीवनाकडे वाटचाल करणं ठरतं. हा प्रवास निरंतर चालणारा असतो. त्यात यश, अपयश, सुख, दुःख अशा सर्वच गोष्टी येतात. त्या कुणाला टाळता येऊ शकत नाही. म्हणून गीतेतील तत्त्वज्ञानानुसार मनाला स्थिर ठेवणं, आपल्या कर्मातील चिकाटी टिकवून ठेवणं, परिणामांची चिंता न करत कर्म करीत राहणं आवश्यक ठरतं. भगवद्गीतेतील या तत्त्वज्ञानाला आपल्या जीवनात उतरण्याचा प्रयत्न करा. आपल्या या जीवनाला अधिकाधिक सुंदर बनवण्याचा देखील प्रयत्न करा. तुम्हाला हा हा आमचा प्रयत्न आवडला असेल, त्यानुसार तुम्ही आपल्या जीवनात काही बदल करण्याचा प्रयत्न करणार असाल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पाठवा. अशा प्रकारे मकर राशी आणि गीतेतील तत्त्वज्ञान स्पष्ट करण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.